नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार रविवार आहे आणि आज आपण हळी येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. बघून घ्या, आज अशा प्रकारे बाजार भरलेला आहे. आज 1 डिसेंबर 2024 रोजी असा बाजार आहे, बघून घ्या. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचे जे नाव होते कृषी माहिती, हे बदलून आपण आता मराठवाडा बैल बाजार हे नाव नवीन ठेवलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला हे नाव कसे वाटले हे कमेंट करून नक्कीच सांगा. <clears throat> मित्रांनो, हा व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. भरपूर शेतकरी हे आपले व्हिडिओ पाहतात परंतु लाईक कमेंट करत नाहीत. मित्रांनो, लाईक कमेंट करत जा, जेणेकरून जे पुढचे व्हिडिओ बनवण्यास आम्हालाही प्रोत्साहन मिळत जाईल तुमच्या लाईक आणि कमेंटमुळे. तर मित्रांनो, चला मग व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, बघून घ्या, लाल बांडा कलर आहे, पूर्ण हाईट बघून घ्या यांची. मग दाताला किती रे आले आहेत नेमके?
हां, 2 10.
बरं बरं, काय सांगायचं यांची किंमत? 2.10 सांगायली तर. बरं, कामाला कसं हे जोड लावून देणार ना?
पक्के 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 लावून द्या ना. हां, सगळे
पूर्ण गॅरंटी देणार. मित्रांनो, बघून घ्या, एकदम मोठ्या मापात जोडे, लाल लाल मांडा कलर आहे यांचा. पूर्ण शिंगाला, हाईटला, पूर्ण खांद्याला बघून घ्या, पायामध्ये शेपटीला बघून घ्या, एकदम जबरदस्त असा जोड आहे ह्या. भाई, नंबर सांगा तुमचा एकदा.
9049924697.
नाव?
आनंद साहेबराव डोईफोडे.
बरं, आपली प्रत्येक बाजार असते का जाऊन?
हो हो, धावून असतो प्रत्येक बाजार.
बरं बरं, आज किती आणली बैल?
आज 17 आहेत, 17.
17 आहेत का? बरं, विकले का नाही काय जोड?
हो, विकल्यात.
बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, लाल बांड्या कलरमध्ये जोड आहे नंबर 1चा. मामा, दाताला किती तर?
सहा आहेत.
दोन्ही 6-6 झाले का?
हो, अरे
बरं बरं, कामाला कसं आहे हे जोड?
चांगली आहेत.
चांगले ना? बरं, मारण्याची गॅरंटी आहे का?
हां, लावून घ्या. Guarantee guarantee.
मित्रांनो, बघून घ्या, मारण्याची कामाची पूर्ण गॅरंटी राहील. सारखा जोड आहे लाल बांड्या कलरमध्ये, पूर्ण हाईटला, खांद्याला, पूर्ण कंबळ बंबूट एकदम सारखा जोड आहे. बघून घ्या, फुल तयारीचा जोड आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
हा किती लागतो?
सांगा सांगा डबल एकदा.
गोविंद पंडित सुकणे, गोविंद सुकणे करायचे.
हां, गोविंद सुकणे. आपला मोबाईल नंबर तुमचा?
88063
88063
39067.
39067, बरोबर ना?
हो, बरोबर.
ठीक. मग काय सांगायला याची किंमत? काय सांगायला या जोडीची?
1.5.
1.5 लाख सांगायले का? दाती कशी तर
कम झाल्यात.
आले आहेत का आता? मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे, पांढऱ्या बांड्या कलरमध्ये सारखा जोड आहे, पूर्ण शिंगाला, खांद्याला पूर्ण सारखा, पायामध्ये ह्याच्यामध्ये बघून घ्या पूर्ण कलर हे फुल तयारीवरचा आहे, क्वालिटीचा जोड आहे एकदम. बरं, मारण्याची गॅरंटी आहे का आपल्याला? बैलाची मारण्याची गॅरंटी आहे का? कामाची मारण्याची?
कामाची गॅरंटी, मारायची बी गॅरंटी नाही.
मारायची गॅरंटी नाही?
नाही नाही, मारणार ते
मारीत नाही तर. बरं बरं, गरीबत म्हणा ना मग. हां हां, असं आहे का?
घेऊन जावा की तुम्ही वडीत नाही.
बरं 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 बरं, गरीबत पूर्ण.
बघून घ्या मित्रांनो, मागून पुढून फुल तयारीवरची आहेत बैल. सांगा नाव आणि नंबर.
किनी.
गाव किनी का?
किन्याला देवी.
बरं बरं. Mobile number?
Mobile number नाही.
पाठ नाही का? गाव कोणतं, किनी म्हणजे का?
ओके.
तालुका जिल्हा कोणता आहे ते? उदगीर आहे का? बरं बरं, ठीक. दाताला किती भैया?
हे आले दादा.
आले आहेत का? बरं, काय सांगायची किंमत?
त्यांची 2.10.
2.10. बरं, कामाला कशी तर?
कामाला चांगले.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे का यांची?
Guarantee guarantee.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोडे फुल तयारीवरचा आहे. एक हरण्या कलरमध्ये आहे, एक लाल कलरमध्ये. बघून घ्या मागून पुढून. 2.10. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार?
फायनल 1.90ला.
1.90ला सोडणार का? बरं बरं. नंबर सांगा तुमचा, नावा नंबर.
9356 6456 84.
9356 6456 84. नाव काय आपलं?
श्रीधर पाटील, शेळगाव.
गावाचं नाव? ठीक. हीच किंमत 50 सांगायली का?
50.
दात लावलेला का?
नाही.
बरं, कामाला ह्याला लावलेला का हे?
हां, कामाला लावलं.
बरं बरं. कशा कशाला लावलेलं?
गाडीला लावलंय, अवतार लावलं हे पाहिजे.
बरं, गाडी लावता लावलेलं आहे.
हां.
बरं, ह्याची मारण्याची गॅरंटी नाही का? बरं, मारीत नाही ना?
नाही नाही, मारीत नाही, काही करीत नाही.
गरीब आहे ना?
हां, गरीब आहे.
बरं बरं. मोबाईल नंबर आहे का आपल्याकडे?
नाही घेऊ.
नाही का? गाव कोणतं म्हणजे आपलं?
उजना.
उजण्याचे का तुम्ही? बरं बरं. हे कुठला जोड आहे पलीकडला?
ते उजण्याचा काय.
तुमच्यावालाच आहे का?
हो.
बरं, त्याची काय सांगायचं जोडाची किंमत?
त्याचे 1.75.
1.75 सांगायले का? दाती कशी ते?
दोन दोन जाते.
दोन दोन झालेले इथं. मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दोन दात आहेत. लाल कंधारमध्ये जोड आहे, सारखा एकदम भारी टॉप क्वालिटीचा जोड आहे. बरं, याची फायनल काय होईल किंमत?
फायनल का? 1.5 लाख.
1.5 लाख. कुठला आहे? तुमच्यावाला का? काय सांगायत किंमत ह्याची?
हो, एकाचे दोन्हीचे
काय सांगायलेत? हे एकाचे जोड लावलाय काय तुम्ही?
नाही, ते हे आले का?
बरं बरं. एकाच काय सांगायला ह्याची?
एकाचे 95.
हां, 95. दाती कसा आहे?
6.
6 झालेला आहे का?
6 होणार.
बरं बरं. कामाला कसं आहे?
का आम्हाला नंबर घ्या जरा, का लावून बघायचं जरा का.
बरं, लावून देणार.
हा, 100.
कामाची गॅरंटी आहे का मारण्याची?
मारण्या फिरण्याचं कोणतं असेल ते वापस.
बरं बरं बरं. लहान लहान लेकरं सोडतात. बरं बरं. हे पण आपल्यावालाच आहे का?
हा, आपलं का.
ह्याचे काय सांगायलेत?
ह्याची 1.5.
1.5 सांगायले का? बरं. दाती कसं आहे?
6.
6 दाते का?
हो.
मित्रांनो बघून घ्या, दोन ते एक लाल
फिरणार तसलं काहीच भिऊ नाही भाऊ.
मारण्यात ना पूर्ण गरीब.
लेकरं फिकरं सोडू द्या, काहीच टेन्शन नाही.
बरं बरं बरं.
एवढंसं पोरग सोडू द्या.
मित्रांनो बघून घ्या, गरीबच, लहान लेकरांना सोडू द्या, काय अडचण नाही. लाल कलरमध्ये आहे हा आणि हा देवणी कलरमध्ये बघून घ्या.
नाव नंबर सांगा आपल्यावाला एकदा.
हो.
नाव नंबर सांगा.
गावाचं गावाचं मरसंगी.
हां, तुमचं नाव सांगा.
गंगाराम.
बरं, मोबाईल नंबर आपल्यावाला?
Mobile number.
84 33 87 00 82.
84 33 87 00 82. ठीक आहे. किमतीला बरं कमी जास्त होऊन जातील ना?
हा.
ठीक. हो, काय सांगायली जोडाची?
145.
145. दाती कशी दाता? कोणता दोन आहे? पलीकडला काळा बांडा दोन आहे का आणि हे लाल बांडा चार? मित्रांनो बघून घ्या, दोन दात चार दात आहेत. फुल तयारीवरचे आहेत दोन्ही सारखे. बघून घ्या मित्रांनो, मागच्या पुढच्या पायामध्ये बोमटाला कंबळ बोंबूट बघून घ्या पूर्ण. बरं, कामाला ह्याला कसं आहे जोड, चांगला आहे का?
आणि कामाला खा बघतो आता बांधून ठेवलेले इकडं.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे का आपली? पूर्ण गॅरंटी.
गॅरंटी.
बरं, मोबाईल नंबर पाठ आहे का आपल्याला?
गॅरंटी नाही. पाठ नाही की.
पाठ नाही का? गाव कोणतं म्हणजे आपलं?
किनीशा.
ठीक ठीक. तालुका उदगीर येते का?
हो, तुम्ही कुठले आहे?
ठीक. बरं, काय सांगायची गोऱ्याची किंमत?
41.
140. दाताला कशी येतं?
हे दोन आहे आता.
हे इकडला दोन आहे का आणि ते आदत पलीकडला. मित्रांनो बघून घ्या, अलीकडला दोन दात आहे, पलीकडला आदत आहे. फुल तयारीवरचे आहे. बघून घ्या मागून पडून. बया कामाला कशी रे?
चलते कामाला.
बरं, मार्के काय?
हा,
मार्के काय म्हणलं?
काय म्हणलं?
मारतीत का म्हणलं?
मार ना मार.
नाही ना, गरीब आहेत का?
गरीब आहे.
बरं बरं, कामाला कशा कशाला लावली तिथे?
पेरणीला, धुंडेला.
चालले समजा.
चले.
बरं बरं बरं. किमतीला किती म्हणली भैया?
41.
140. बरं, कमी जास्त होईल ना किमतीत?
होईल ना.
कुठपर्यंत सोडणार फायनल?
1.15 पर्यंत.
1.15पर्यंत का? तुमचं नाव आणि नंबर सांगा नाही.
9325 75 81 48.
9325 75 81 48. नाव काय आपलं?
रोहिदास सांगा.
ठीक आहे. हां, काय सांगाल त्याची किंमत?
हा, आपलं साहेब. 50.
50 सांगायली का? दात लावलेला का?
नाही लावा.
नाही लावला का? कामाला काय लावले का?
लावलंय की.
बरं बरं. असं जड कामाला, हलके कामाला?
हा, हलक्या हो, त्याला जड काम वाटतंय का हो?
हलक्या कामाला चालेल आहे. मित्रांनो बघून घ्या, कलर हे जबरदस्त कलर आहे गोऱ्याचा.
हां, किमतीला बरं कमी जास्त होतील ना?
होतील ना.
काय होईल यांची फायनल किंमत?
45,000.
45. बरं, मोबाईल नंबर आहे का? सांगा ना.
73 91 94 18 83.
73 91 94 18 83. हे पण आपल्यावालाच आहे का?
हो.
त्याची काय सांगायलीत?
त्याची 40 सांगायला.
40 सांगायली का? बरं, ही फायनल कुठपर्यंत द्यायचं आहे?
31ला.
30ला का? बरं बरं, ठीक. गाव कोणतं म्हणजे आपलं?
वडारवाडी.
वडारवाडी. कोणता आहे तालुका, जिल्हा?
तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
बरं बरं, ठीक. ह्याचे काय सांगायलीत?
त्याची 31 सांगायला.
31. दाती कशी ते?
दोन दोन.
दोन दोन झाले का?
हो.
कामाला याला कसं हे?
हा, झोपलेत कामाला.
झुपले आहेत ना?
हो.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे का या जोडाची?
नाही मारणार.
बरं बरं, मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, सारखा जोड आहे एकदम, बघून घ्या. हे पण यांचेच वाले आहेत, बघून घ्या. पांढरा बांधा एक आहे, काळा एक कलरला आणि हे लाल कंधार जोड एक यांच्यावाला. भैया, तुमच्यावाला का जोडी?
हां, 85.
याची काय सांगायलीत? दाताला कशी ती?
ते एक सहा एक चार आहे.
कोणता सहा आहे?
एक चार आहे आणि ते सहा आहे.
पलीकडला 4 आहे का आणि अलीकडला 6 आहे का?
हां हां.
बरं, कामाला ह्याला लावलेले आहेत का? कामाला चांगले आहेत का?
काही नंबर आहे काय ते?
बरं, मारण्याची गॅरंटी आहे का बरं?
नाही नाही, लय गरीब आहेत.
गरीब आहेत ना?
हां.
किमतीला किती म्हणले?
किमतीला 85.
85. कमी जास्त होईल ना?
हां, कमी जास्त आहे.
बरं, कितीपर्यंत फायनल सोडणार तुम्ही?
फायनल एक 75.
75. बरं, सौद्याला बसल्यावर काय कमी जास्त होतील का त्याच्यातून आणखी समजा काय फायनल किंमत?
त्याच्यातून होईल फायनल.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
91 46 87 82 60.
इकडून या आली थोडं, आता सांगा.
91 46 87 82 60.
91 46 87 82 60.
60.
ठीक आहे. नाव काय आपलं?
नागेश देवकते, तिन्ही लाडवी तिथंच.
ठीक, बरं बरं, ठीक.